हजारो वर्षापासून एक नावाजलेलं पवित्र असं क्षेत्र, शिक्षण जीवनाचा अविभाज्य घटक. पण याला काळिंबा फासण्याचा प्रयत्न केला असेल तो कोणी तर या शिक्षण क्षेत्रातील उच्चपदस्थ मंडळींनी. अशी मंडळी की जे गलेलठ्ठ पगार घ्यायचा एकीकडं आणि घोटाळे करायचे दुसरीकडे. घोटाळे, हो घोटाळे आणि घोटाळेच, तेही मोठमोठाले घोटाळे. पण यात भरडला जातोय सर्वसामान्य कुटुंबातला विद्यार्थी.
इवन एवढे विद्यार्थी इतक्या दुरून दुरून येत आहेत, आज संप आहे, कोण कसं जाणार आहे?
एक नव्हे, दोन नव्हे, तर लाखो पटीनं असणारे विद्यार्थी.
वरती दहा दहा पायऱ्या आम्ही स्टेप्स ओलांडून सीईटी देऊन नेट सेट सगळं देऊन आम्ही
आपणास माहीतच आहे आणि तो सर्वज्ञात आहे, तो सन दोन हजार एकवीसचा टीईटीचा तुकाराम सुपे यांनी केलेला मोठा घोटाळा. त्यासोबतच नुकताच आत्ता आत्ता झालेला तलाठी परीक्षेचा दोनशे पैकी दोनशे चौदा मार्कांनी पास झालेल्या विद्यार्थ्यांचा मोठा घोटाळा.
आणि आम्हाला एकतर युजीसीच्या अधिकृत नियमानुसार आमची सरसकट फेलोशिप दिली पाहिजे, नोंदणी दिनांकापासून.
आणि आत्ता आपण पाहत आहात तो सारथी, बार्टी आणि महाज्योतीचे विद्यार्थी. पहा त्यांचा आक्रोश.
सगळे.
कोल्हापूर, पुणे, छत्रपती संभाजीनगर आणि नागपूर येथे Ph.D अभिछात्रवृत्तीच्या चाळणी परीक्षेत गोंधळ. दोन वेळा परीक्षा घेऊनही गोंधळात गोंधळ हा कायमचाच गोंधळ.
ज्या सी आणि डी ला सील नाहीये, ए आणि बी ला सील आहे आणि सी आणि डी चा पेपर पूर्ण झेरॉक्स पेपर आहे, काही काहीला सील नाहीये. तेरा आणि चौदा क्वेश्चन आहे सर. इंग्रजीचा पूर्ण पेपर ते क्वेश्चन तेरा आणि क्वेश्चन चौदा वेगळा, मराठीचा पण तेरा आणि चौदा वेगळा. आम्ही कुठली प्रश्नपत्रिका सोडवायची, मराठी सोडवायची का इंग्रजी सोडवायची? एक तरी ही अन्यायकारक एक्झाम आमच्या सगळ्यांवर लादून ठेवलेत. घर सांभाळायचं, समाज बघायचा का गव्हर्नमेंटला टॅकल करायचं, कुणा कुणाला टॅकल करायचं सर आम्ही? इवन एवढे विद्यार्थी इतक्या दुरून दुरून येत आहेत, आज संप आहे, कोण कसं जाणार आहे ना आहे का काहीतरी? एक तरी हे हे लोक
प्रश्न पडतो की हे खोके सरकार अजून किती गप्प बसणार आहे की आणि असे किती विद्यार्थ्यांचे भविष्य काळे करणार आहे?
परीक्षा कसं द्यायची राहते? त्यांनी आम्हाला एकतर युजीसीच्या अधिकृत नियमानुसार आमची सरसकट फेलोशिप दिली पाहिजे, नोंदणी दिनांकापासून दिली पाहिजे आणि हा सगळ्यांवर होणारा अन्याय थांबवला पाहिजे सर. एवढी कळकळीची विनंती. आता बस झाले सर, आम्हाला थकून गेलो होतो आम्ही सगळे.
आणि या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी मुख्य संपादक विराट कदमसह कॅमेरामॅन विशाल भिशेसह सतर्क इंडिया न्यूज, संतोषी जगदाळे.